Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण शेतमोजणीसाठी पंधरा हजारांची लाच, भूमी अभिलेख कार्यालयातील भूकरमापकासह खाजगी इसम एसीबीच्या जाळ्यात, तालुक्यात उडाली एकच खळबळ. कळवण तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालय पुन्हा एकदा भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे चर्चेत आले असून शेतजमिनीच्या मोजणीसाठी लाच स्वीकारताना भूकरमापक आणि खाजगी इसमाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या कारवाईमुळे संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. कळवण भूमी अभिलेख कार्यालयातील भूकरमापक सागर बापू वानखेडे आणि खाजगी इसम मुकेश प्रकाश पगार यांना शेतजमीन मोजणी प्रकरणी पंधरा हजार रुपयांची लाच स्वीकारताना एसीबीच्या पथकाने ताब्यात घेतले. एसीबीकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार यांनी त्यांच्या वडिलोपार्जित शेतजमिनीच्या मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालय कळवण येथे ऑनलाईन अर्ज केला होता. त्यानंतर संबंधित लोकसेवकाने शेताची मोजणी करून हद्दखुणा निश्चित केल्या. मात्र मोजणीचे नकाशे व अधिकृत कागदपत्र देण्यासाठी वीस हजार रुपयांची लाच मागितली. तडजोडीनंतर ही रक्कम पंधरा हजार रुपये निश्चित करण्यात आली. लोकसेवकाने तक्रारदार तुमची जमीन कागदपत्रानुसार कमी आहे, दाखवलेल्या खुणा चुकीच्या आहेत, नव्याने मोजणी केली तर क्षेत्र कमी होईल असे सांगत दबाव टाकल्याचा आरोप आहे. अखेर ही लाच खाजगी इसम मुकेश पगार यांच्यामार्फत स्वीकारण्यात आली. तक्रार प्राप्त होताच एसीबीने सापळा रचत ही कारवाई केली. दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर कळवण पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कलम सात व सात अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही संपूर्ण कारवाई पोलीस उपअधीक्षक श्री सुरेश सिरसाट, एसीबी नाशिक यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दिनेश खैरनार, संजय ठाकरे, योगेश शिंदे यांच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वी याच भूमी अभिलेख कार्यालयातील एका कर्मचाऱ्यावर कारवाई झाली. ते प्रकरण ताजे असतानाच पुन्हा एकदा भ्रष्टाचार उघडकीस आल्याने प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. Maharashtra Kranti News वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.